नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या कायदेशीर लढाईबद्दल बोलणार आहोत आणि या कहाणीच्या केंद्रस्थानी आहे माधुरी नावाची एक हत्तीण. ही गोष्ट आहे तिच्या घराची, तिच्या भविष्याची आणि थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलेल्या तिच्या केसची. चला तर मग जाणून घेऊया नेमकं काय घडलंय.
या संपूर्ण प्रकरणाचा मूळ प्रश्न तो हाच आहे की माधुरीचं खरं घर कोणतं? आणि याच एका प्रश्नाभोवती एक मोठी कायदेशीर लढाई उभी राहिली, ज्यात अनेक संस्था आणि अगदी सरकारसुद्धा सामील आहे.
तर सगळ्यात आधी पाहूया की या हत्तीनीच्या नशिबात नवीन काय आहे, कारण नुकतंच सुप्रीम कोर्टात एक सुनावणी झाली आणि त्यामुळे माधुरीच्या भविष्याबद्दल एक खूप महत्त्वाचा निकाल समोर आलाय आणि यामुळे या सगळ्या प्रकरणाला एक अनपेक्षित, एकदम वेगळंच वळण मिळालंय.
आणि ही आहे सगळ्यात मोठी बातमी. सुप्रीम कोर्टाने आता माधुरी कुठे राहणार याचा अंतिम निर्णय स्वतः दिलेला नाहीये. उलट तो घेण्याचे सगळे अधिकार एका हाय पॉवर कमिटीकडे, म्हणजे एका उच्चाधिकार समितीकडे सोपवले आहेत. म्हणजे बघा, आता निर्णयाची सूत्र न्यायालयाच्या हातातून निसटून या कमिटीकडे गेली आहेत.
पण हे परिस्थिती अचानक आलीच कशी? सुप्रीम कोर्टाला आपला आधीचा निर्णय का बदलावा लागला? हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल, त्या मूळ आदेशाकडे जिथून या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाली होती.
झालं असं होतं की सुरुवातीला माधुरीच्या आरोग्याबद्दल आणि तिच्या देखभालीबद्दल काही प्रश्न उभे राहिले होते. त्यामुळे कोर्टाने तिला तिच्या सध्याच्या घरातून, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी जैन मठातून थेट गुजरातमधल्या वंतारा इथल्या एका मोठ्या आणि आधुनिक सुविधेत हलवण्याचा आदेश दिला होता. आणि याच आदेशावर पुनर्विचार व्हावा म्हणून नवीन याचिका दाखल झाली होती.
जेव्हा असं वाटत होतं की दोन्ही बाजू कोर्टात फक्त लढत राहणार, तेव्हा या प्रकरणात एक खूपच सकारात्मक आणि अनपेक्षित वळण आलं. दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन एक नवीन, सगळ्यांच्या सहकार्याचा मार्ग शोधला आणि तशी एक योजनाच कोर्टासमोर ठेवली. आणि खरं सांगायचं तर ही योजनाच या केसचा खरा टर्निंग पॉइंट ठरला.
ही जी संयुक्त योजना आहे ना, ती खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. यात तीन महत्वाचे पक्ष एकत्र आले. एक, नांदणी मठ. ते माधुरी आणि इतर हत्तींच्या चांगल्या देखभालीसाठी 7 ते 8 एकर जमीन द्यायला तयार झाले. दोन, वंतारा संस्था. ज्यांच्याकडे आधी माधुरीला पाठवायचं होतं, तीच संस्था आता आपली एक्सपर्ट देखरेख आणि सगळ्या गरजेच्या सुविधा पुरवणार आहे. आणि तिसरं म्हणजे या सगळ्यावर महाराष्ट्र सरकारचं अधिकृत लक्ष असणार आहे.
सुनावणीला स्वतः हजर असलेले माजी खासदार राजू शेट्टी यांनी याबद्दल अधिक माहिती दिली. त्यांच्या मते या तिघांनी मिळून ही भूमिका घेतल्यामुळे माधुरीच्या नांदणीमध्ये परतण्याचा मार्ग आता बराच मोकळा झाला आहे.
तर हा नवीन सहकार्याचा प्रस्ताव जेव्हा कोर्टासमोर आला, तेव्हा त्यांनी आपल्या आधीच्या भूमिकेवर पुन्हा विचार केला आणि एक अंतिम निर्णय दिला. चला पाहूया या महत्त्वाच्या निर्णयाचा नेमका अर्थ काय आहे. तर बघा, फरक किती मोठा आहे. आधी सुप्रीम कोर्टाने थेट आदेश दिला होता की माधुरीला वंतारामध्ये पाठवा, पण आता त्यांनी तो निर्णय पूर्णपणे बदललाय आणि हाय पॉवर कमिटीला या प्रकरणात अंतिम निर्णय घेण्याची परवानगी दिली आहे. हा एक खूप मोठा कायदेशीर बदल आहे, नाही का?
आणि हो, हे खूप महत्वाचं आहे. कोर्टाने हाय पॉवर कमिटीला अगदी स्पष्ट सूचना दिल्या आहेत. त्याने सांगितलंय की सगळ्या बाजू नीट तपासा आणि कोणताही निर्णय घेताना फक्त आणि फक्त माधुरी हत्तीचं आरोग्य आणि तिचं हित यालाच प्राधान्य द्या. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानंतर आता चेंडू पूर्णपणे हाय पॉवर कमिटीच्या कोर्टात गेला आहे. मग आता पुढे काय? या प्रकरणाची पुढची दिशा काय असेल? चला, त्यावर एक नजर टाकूया.
तर पुढचे टप्पे असे आहेत. आज सुप्रीम कोर्टाने आपला थेट आदेश मागे घेतला. आता येत्या सोमवारी राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठ मिळून हाय पॉवर कमिटीकडे एक जॉईंट अर्ज देतील आणि त्यानंतर ही कमिटीच माधुरीचं भविष्य ठरवेल.
याचा सोप्या भाषेत अर्थ काय? तर माधुरीच्या केसमध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा जो काही कायदेशीर अडथळा होता, तो आता पूर्णपणे संपलाय. आता सगळे अधिकार हाय पॉवर कमिटीकडे आहेत आणि निर्णयाचा मार्ग मोकळा झाला आहे.
पण सगळ्यात मोठा प्रश्न तो अजूनही तसाच आहे. राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठ यांच्यात झालेले हे अभूतपूर्व सहकार्य आणि हाय पॉवर कमिटीचा होणारा निर्णय, हे सगळं मिळून माधुरीला पुन्हा तिच्या नांदणीच्या घरी परत आणू शकेल का? याचं उत्तर तर आता आपल्याला येणारा काळच देईल.